खोपोली नगरपरिषदेच्या टर्फ मैदानाला टाटा कंपनीचा विरोध. टाटाने उच्च दाबाच्या रेल्वे लाईनला परवानगी दिली, परंतु नगर परिषदेच्या टर्फ मैदानाला का नाकारली, स्थानिकांचा प्रश्न. खोपोली नगर परिषदेमार्फत प्रभाग क्रमांक सहा मधील असलेल्या उर्दू शाळेसमोरील पटांगणात शाळकरी विद्यार्थ्यांना व शहरातील स्थानिक मुलांना खेळण्यासाठी खोपोली नगर परिषदेमार्फत मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या प्रयत्नांनी नव्या टर्फ मैदानाचे काम सुरू आहे. सदरील काम अंतिम टप्प्यात असून मैदानाला खोपोली टाटा विद्युत कंपनीने परवानगी दिली नसल्याचे ऐकण्यास मिळत आहे. खोपोली टाटा विद्युत कंपनीचे म्हणणे आहे की टाटाच्या विद्युत लाईनच्या खाली कोणत्या प्रकारचे बांधकाम किंवा पत्र्याचे शेड नसावे, अन्यथा कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडू शकते. परंतु ह्याच टाटाच्या विद्युत लाईनच्या खालून शहरात अनेक ठिकाणी बांधकाम झालेले आहेत. तसेच उच्च दाबाची रेल्वे विद्युत लाईन गेली असल्याचे सुद्धा स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळे येथील स्थानिकांनी टाटा कंपनीवर प्रश्न उपस्थित केला आहे की टाटा विद्युत लाईनच्या खालून इतर अतिक्रमणे झाले त्यावर विरोध नाही, परंतु उच्च दाबाच्या रेल्वे लाईनला परवानगी दिली जाते, परंतु स्थानिक नागरिकांना व मुलांना खेळण्यासाठी होणाऱ्या नव्या टर्फ मैदानाला टाटा कंपनीकडून परवानगी का नाकारली आहे? तरी मुलांना खेळण्यासाठी होणाऱ्या मैदानाला टाटा कंपनीने परवानगी देऊन स्थानिक मुलांवर होणारे हा एक प्रकारचा अन्याय थांबवावा अशी मागणी केली आहे. येथील नागरिकांनी खोपोली टाटा कंपनीला असा प्रश्न केला आहे की महाराष्ट्रातील शहरी भागासाठी विकास आणि बांधकाम संबंधित नियमानुसार सर्व परवानग्या देऊनच टर्फ मैदानाचे काम सुरू होते, मात्र टाटा कंपनीने कोणाच्या दबावाखाली परवानगी नाकारली आहे का, असे येथील स्थानिकांचे म्हणणे आहे. तसेच टर्फ मैदानाचे पोल हे पाच मीटर असून पाच मीटर पासून वरती वीस मीटरच्या अंतरावर टाटाची विद्युत लाईन आहे. टाटाच्या नियमानुसार सदरील टर्फचे अंतर खूप जास्त आहे, तर रेल्वे लाईन टाटा विद्युत लाईनच्या खूपच कमी अंतरावर आहे. तरी टाटाने रेल्वेला परवानगी कशी दिली व नगर नागर नगरपालिकेला का नाकारले असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. खोपोली नगर परिषदेच्या हद्दीतील सदरील पटांगणाची जागा ही नगरपालिकेची असल्याचे पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी शहरातील नागरिकांसाठी विकास कामे करत असताना अशा चांगल्या कामाला विरोध का आहे, अशा अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.